सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी आज तारीख 18 एप्रिल शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शिंदे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे स्वतः सोलापुरात आले होते. तसेच महाविकास आघाडीचे सोलापुरात प्रमुख नेते उपस्थित होते. काँग्रेस भवनासमोर आज सकाळी 10 वाजता जाहीर सभा झाली. त्या सभेत प्रमुख वक्त्यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. सभेनंतर काँग्रेसची रॅली जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाली. काँग्रेस भवनापासून निघालेली रॅली पानगल हायस्कूल, सिव्हिल चौक, बेडरपूल, जगदंबा चौक, सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आली. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे गर्दी झाली होती.
त्यांना मागच्या वेळेस त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे, माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज त्यांचे दोन्ही खासदार, माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाही आहे, दिसत पण नाही आहे. त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी? आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते, माझे आदरणीय शिंदे साहेब, ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरची अजूनही सेवा करत.